वडाई बॉक्स. हम्म तो बोर आहे का?
खालीच बघा बरं तिच्या चेक चेक
अं, पसरा काढता का हे? इधर अहो भैया, या सगळंच काही कामाचं नाही. उंदराच्या शोधामध्ये आलेला भाऊ आहे.
काळच आहे ना. कुठे टॉर्च? तुझा मोबाईल टॉर्च लाव, कसं बघा ते.
आणि नेचरमध्ये घेऊन जाऊ याला. इथं कसं पाण्याच्या म- साठी आलेला आहे हा. बघू शकता तुम्ही.
मोठा आहे. कसं आहे? लय मोठा आहे. बघा ते. लय भारी बसले उगा.
बघू शकता.
घाबरले का तो?
आला एक मिनिट.
हम्म, हम्म.
पकडी हो.
बघितलं तुम्ही?
हम्म.
मोमेंटवर तो अटॅक करत होतो कसं सुद्धा.
भया. ए, बोल नका.
बघितलं तुम्ही कशाला लावला फोन ते?
आवाज कमी करा की.
खाली रे बघितलं का?
बघितला तर तुम्ही फक्त मोमेंट.
हम्म.
आलाय.
थांबा थांबा.
भैया, तुम्हाला सगळं सांगतो, टेन्शन घेऊ नका.
सगळं सांग.
सारखा जा.
सगळं.
धरलं काय करणार?
तो बाहेरूनच आलेला आहे.
योग्य चार फूट. सापांचे दुश्मन खूप असतात आणि सध्या त्या टायमामध्ये पाण्यासाठी हे येत राहते आपल्या घरामध्ये.
हम्म.
पाणी प्यायला भेटत ना नाही नाही.
महिना नाही, जसं माणसाला पाणी लागतं ना तसं सापांनाही पाणी लागतं.
हम्म.
हा, बघ ते बसलं का शांत पाणी प्यायला.
त्याला तहान लागली.
पाण्याच्या शोधामध्ये आलेला आहे तो.
हा हा हा.
त्याची बरणी नाही, बारकी बरणी
आणायला लागले, आणायला लागले.
आहे का?
हम्म.
बारकी म्हणजे एखादा किलो दोन किलो.
काय पाणी प्यायला लागलं ते?
तुम्ही बघू शकता, जरा शांत बसा.
हा.
तुम्ही बघू शकता ते पाणी कशा पद्धतीने पिते त्याने.
हो हो हो, पाणी प्यायला लागले ते.
याच्यावरनं बघा, प्रत्येक जीवाला पाण्याची गरज आहे
बरोबर आहे.
आणि ते बिचारे आपल्या सगळ्या आपल्या घरामध्ये फक्त पाण्याच्या शोधामध्ये आणि त्याचं अन्न म्हणजे उंदीर हे हे खाण्यासाठी येत राहतात.
चांगलं माणसासारखं पाणी प्यायला लागलं ते.
हा.
बघितलं का तुम्ही? शांत सगळं झाले.
आणा बरणी.
म्हणूनच म्हणलं जवळ येऊ नका तुम्ही.
हे लांब लांब थांबायचे ते, जवळचे ते तू महाराजाची बरणी.
हा, हॅलो. पुढे झाली ती बरणी. साप निघाला होता, धरलं, दुसरं पोरगं आलं तर तुमच्या पोराला बोलावं म्हणून.
बस.
आमच्या घरी दुकानात निघाला होता. हे आपलं साफसफाई मटेरियल नाही का, त्याच्यात शिरलं होतं. हा, मोठा आहे चांगलं, चार फूट लांब आहे.
नाही, एकटीच शांत आहे.
कोबरा जाते सांग ना.
आता बाहेरूनच आलंय तर गरमी कसली आहे. हा, इकडली छोटं बोलून घेतो पलीकडे.
पुढे हे दाबण आहे का तुला का पाडाय?
दाबा नाही, उदबत्ती लागते.
अं, मित्रांनो, ह्याला इथून आपण रेस्क्यू केलेला आहे आणि ह्याचं जे घर आहे, म्हणजेच आपण त्याला जंगल म्हणतो, ते ह्याला सोडून देऊया, फॉरेस्टमध्ये सोडून देऊया आणि जिथे पाण्याचा भाग आहे तो सोडून देऊया ह्याला.
ते बरणी. हा, हॅलो. हा,
आणि एक विनंती आहे सर्वांना की जवळपास कुठेही साप निघाले तर तुम्ही मारायला जाऊ नका.
काय म्हणलं? हा हा.
जवळच्या सर्पमित्राला बोलवा, नाहीतर फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये फोन करून टाका. म्हणजे तुम कसं कोणी मदतीला येऊ येऊन जाईल, जेणेकरून तुमचाही जीव वाचेल आणि सापाचाही जीव वाचेल. Thank you.